नमस्कार, मी किरण पालकर. Crime Dairy News चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहूयात आजच्या ताज्या बातम्या.
शिरोळ तालुक्यातील धरणगुत्ती गावातील लमानवस्ती नांदणी नाका परिसर पोलिसांनी बेकायदेशीर जुगार खेळणाऱ्यांवर मध्यरात्री छापा टाकून 8 जणांना अटक केली. या कारवाईत पोलिसांनी 1,94,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील सुरू असलेल्या अवैध धंद्यांवर कठोर कारवाई करण्याचे आदेश पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांनी दिले आहेत. त्यानुसार स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस कॉन्स्टेबल रुपेश रजनीकांत माने यांनी मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार संशयित आरोपी इराप्पा चव्हाण यांच्या मालकीच्या बंद खोलीत बसून तीन पत्ती जुगार खेळ सुरू असल्याची माहिती मिळाली होती. त्यानुसार त्या ठिकाणी छापा टाकून सचिन मारुती जाधव वय वर्ष 25 राहणार नांदणी, कार्तिक दीपक कलकुटकी वय वर्ष 30 राहणार जयसिंगपूर, मिथुन बाबासाहेब नरकळे वय वर्ष 27 राहणार धरणगुत्ती, कुमार राजू पवार वय वर्ष 30 राहणार नांदणी, बाबू अण्णाप्पा पवार वय वर्ष 25 राहणार नांदणी, अजय सावंत बाटुंगे वय वर्ष 25 राहणार धरणगुत्ती, ओमकार दिलीप कलगुटकी वय वर्ष 28 राहणार नांदणी व यश सचिन वडर वय वर्ष 19 राहणार धरणगुत्ती या 8 जणांना ताब्यात घेऊन त्यांच्यावर महाराष्ट्र जुगार प्रतिबंधक कायदा कलम अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर या कारवाईत रोख रक्कम, मोबाईल व मोटारसायकल व जुगारचे साहित्य असा तब्बल 1,94,000 रुपया किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता, उपविभागीय पोलीस अधिकारी विक्रांत गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर वाघ, सहाय्यक फौजदार संदीप पाटील, पोलीस हवालदार संजय पडवळ, वसंत पिंगळे, रामचंद्र कोळी, अनिकेत मोरे, रुपेश माने, सुशील पाटील यांच्या पथकाने केली आहे.